कोल्हापूर शहर वाहतूक शाखेच्या पोलीस व होमगार्डची चाणक्य कारवाई. 14 वर्षीय हरवलेला विद्यार्थी सुखरूप सापडला. सतर्क पोलीस, सुरक्षित नागरिक. कोल्हापूर पोलिसांना सलाम. तावडे हॉटेल परिसरात सापडला आयुष सोनवले. कोल्हापूरमध्ये वाहतूक पोलिसांच्या तत्परतेमुळे एका हरवलेल्या 14 वर्षीय विद्यार्थ्याचा जीव वाचला आहे. आयुष धर्मरत्न सोनवले हा पेठवडगावच्या छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन शाळेत शिकणारा विद्यार्थी वसतिगृहातून हरवला होता. कोल्हापूर शहर वाहतूक शाखेतील हवालदार नंदकिशोर कुंभार आणि होमगार्ड जमादार कांबळे यांच्या चाणाक्ष शोधमोहिमेमुळे हा मुलगा तावडे हॉटेल परिसरात सुखरूप सापडला. काही तासातच मुलगा पालकांच्या ताब्यात देण्यात आला असून कोल्हापूर वाहतूक शाखेच्या पोलिसांच्या संवेदनशीलतेचं सर्वत्र कौतुक होत आहे.